हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. उपवास असेल तर ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. बघा, मी इथे 2 वाटी शाबूत तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला खूप भन्नाट अशी ही रेसिपी करायची आहे. बहुतेक वेळा उपवासाला आपण शाबूत तांदळाची खिचडी करतो, खूप वेगवेगळ्या पद्धतीने करतो. त्याचबरोबर शाबूत तांदळाचे वडेसुद्धा करतो, धपाटे करतो. पण आता ते सगळं खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर ही एकदम नवीन आणि वेगळी झटपट होणारी रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. तर इथे बघा, आपण शाबूत तांदूळ एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं, अगदी थोडंसं घालायचं आणि हे शाबूत तांदूळ आपल्याला 5-6 तासांसाठी भिजत ठेवायचेत. तर बघा, नेहमी आपण जसे शाबूत तांदूळ भिजवतो ना, अगदी त्या पद्धतीने भिजवून घेणार आहे. तर आता झाकण ठेवते आणि थोड्या वेळासाठी म्हणजेच 5-6 तासांसाठी हे शाबूत तांदूळ छान भिजून देते. तर बघा, इथे आपले शाबूत तांदूळ भिजलेले आहेत आणि छान फुललेसुद्धा आहेत, व्यवस्थित असे भिजले गेलेले आहेत. आता आपण ह्याची झटपट रेसिपी करायला घेऊया. पटकनी होणारी आहे, त्याचबरोबर खायलासुद्धा खूप चविष्ट लागते. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी केलीसुद्धा नसेल, त्यामुळे नक्कीच उपवासाला एकदा ट्राय करून पहा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईबसुद्धा करा, कारण माझ्या चॅनलवरती भरपूर उपवासाच्या वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, त्याचबरोबर टिफिनसाठीच्या रेसिपीज आहेत आणि नाश्त्याच्यासुद्धा बऱ्याचशा रेसिपीज आहेत, त्याचबरोबर पारंपरिकसुद्धा आहेत. इथे बघा, 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे अशा पद्धतीने आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत. बटाटे थोडा जास्त गरम आहे हा बटाटा, त्यामुळे मग मी सुरीने कट करून घेते, म्हणजे पटकनी थंडसुद्धा होईल आतून. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने कट करते, पण तुम्ही थंड बटाटा असेल तर हातानेच कुस्करून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर नक्कीच एक लाईकसुद्धा करा, कारण तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि छान छान कमेंट ह्या माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. बघा, इथे मी बटाटासुद्धा छान कट करून घेतला आहे. आता आपण यामध्ये पुढचे जिन्नस ॲड करूयात. शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला सगळ्यात आधी तर. त्यानंतर ना बघा, हिरवी मिरची बारीक करून घेतली आहे मिक्सरला, दरदरीत अशीच कट केलेली आहे, खूप पेस्ट करायची नाही आहे, ती घातली. त्यासोबत चवीनुसार मीठ घालून घेतले आणि अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. मिरचीसोबत तुम्ही आवडत असेल तर नक्कीच अद्रकसुद्धा घालू शकता वाटतेवेळी.
आता इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतला. आपल्याला हे संपूर्ण मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. मिरच्या मी इथे 6 ते 7 वापरलेल्या आहेत. तुम्ही कितपत तिखट खाणं पसंत करता त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बघा अशा पद्धतीने हे मिक्स करून घेते आधी. ही रेसिपी खरंच खूप चटपटीत आहे, अगदी पटकनी होते आणि आपण लिंबू घातल्यामुळे ना ही खायला खूप जास्त छान लागते. बघा अशा पद्धतीने मी छान हे मळून घेणार आहे. एकजीव झालं पाहिजे आणि शाबूस तांदूळसुद्धा थोडेसे मॅश व्हायला हवेत. प्रत्येक शाबूस तांदूळ नाही, पण यातले अर्धे तरी शाबूस तांदूळ असे छान मॅश झाले ना की हे मिश्रण छान मिळून येईल. बघा अशा पद्धतीने त्याला एक चिकटपणा आलाय पहा. आता हे परफेक्ट झालेलं आहे. आपल्याला ह्याच्यासाठी जास्त बटाटा वापरायचा नाही आहे. मी बघा 2च बटाट्यांचा वापर केला आहे. खूप जास्त बटाटा वापरू नका, नाहीतर मग रेसिपी एवढी खास होणार नाही. आता आधी चेक करते तेल गरम झाले का. बघा मस्त तेल गरम झालेलं आहे. आपण नेहमी वडे करतो ना, पण त्यापेक्षा अशा पद्धतीने भजी केली ना खूप कुरकुरीत होतात. एकदा करून पहा, मग तुम्हाला फरक कळेल त्यातला. खूप मस्त लागतात ह्या भज्या खायला खरंच. बघा मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवलेला आहे आणि इथे मी एक एक करून अशी भजी सोडून घेते. अशा लहान लहानच भज्या सोडायच्या आणि त्यातनं पण अजून एक की यातला काही भाज्यांमधला शाबूस तांदूळ बघा थोडा वेगळा होतो ना, तो जो सिंगल शाबूस तांदूळ असतो ना तो सुद्धा खायला खूप छान लागतो, कारण तो असा छान फ्राय झालेला असतो आणि मग कुरकुरीत असा खूप छान लागतो. वडे बघा एवढे कुरकुरीत होत नाहीत, पण ही भजी आहे ना छान कुरकुरीत होते, त्यामुळे ती खायला जास्त छान लागते. उपवासाच्या दिवशी असं काहीतरी असेल ना, मग थोडंसं असेल तरीसुद्धा बरं वाटतं असं काहीतरी खायला. तर बघा मी इथे संपूर्ण भजी अशी छान गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. आता आपण ही काढून घेऊया. मीडियम फ्लेमवरच आपल्याला भजी तळायची आहे, गॅस बारीक करू नका, नाहीतर मग भजी तेल पितील. मीडियम फ्लेमवर छान अशा बघा मी ह्या भज्या तळून घेतलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. अजिबात तेलकट होणार नाही, त्याचबरोबर प्रत्येक भजी आतपर्यंत कुरकुरीत होते. अशी छोटी छोटी केली ना की मग बघा इथे मी ही काढून घेतली आहे. खायची कशासोबत ते सुद्धा पुढे सांगते. आता अशा पद्धतीने मी आणखी काही थोड्या भज्या तळून घेते आधी. बघा भजी काढून घेतल्यानंतर थोडा वेळ गॅस मोठा करायचा आणि पटपट मग भजी सोडून घ्यायची. म्हणजे कसं तेल आपण ही भजी ज्यावेळेस सोडत असतो ना, हे पीठ थंड असतं आणि तेलामध्ये घातल्यानंतर ना मग तेल हळूहळू थंड होत जातं, त्यामुळे गॅस मोठा करायचा नंतरच्या बॅचला आणि मग ही भजी एक एक करून सोडून घ्यायची. संपूर्ण भजी तेलामध्ये घालून झाली की पुन्हा गॅस मीडियम करायचा आता मीडियम फ्लेमवरती छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत ही सुद्धा भजी आपण तळून घेणार आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ जे मी अपलोड करते ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. बघा अशा पद्धतीने इथे मी ही सुद्धा भजी आता काढून घेते आहे. आणि जो सुटलेला शाबूस तांदूळ आहे ना खरंच तो खूप कमाल लागतो. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने. ज्यावेळेस आपण स्वतः करून पाहतो आणि खातो ना तेव्हा आपल्याला फरक कळतो की हां वडे कसे लागतात आणि भजी कशी लागते. बघा व्यवस्थित मी इथे सगळं काढून घेतलेलं आहे आणि मस्त अशी आपली ही भजी तयार झालेली आहे. माझी उपवासाची ही अगदी झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि खिचडीपेक्षा आणि शाबूस तांदळाच्या वड्यांपेक्षा आहे की नाही काहीतरी वेगळं आणि छान असं एक एक बाईट खायला खूप अप्रतिम आहे. ट्राय करा, केल्यावरती कमेंट केली तरीसुद्धा चालेल. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.